प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून बुद्ध भीम गीतांचा समाज प्रबोधन कार्यक्रम पार पडला. उमरेड तालुक्यातील बोरी मांजरा येथे फत्तुजी राऊत सामाजिक कार्यकर्ते यांच्या निवासस्थानी दिनांक तेरा मे रोज मंगळवारला सायंकाळी नऊ वाजता दरम्यान बुद्ध भीम गीतांच्या संगीतमय प्रबोधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राम रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील विदर्भ संघटक प्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर आंबेडकरांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधन केले. त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विदर्भ उपप्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, शाहीर अरुण मेश्राम, बँजो मास्तर अरविंद पाटील, नालवादक दयाळ गेडाम, तबलावादक संगपाल गेडाम, कार्तिक कंगाली, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कांबळे, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, कार्यक्रमाचे आयोजक फत्तू राऊत आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.